हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. दुपारनंतर टियाला स्कूलमधून आल्यानंतर पण काही ना काही खायला नवीन बनवून द्यावं लागतं किंवा कधी कधी मग चपाती भाजी असेल किंवा जे काही असेल ते पण ती आवडीने खाते. आणि तसं तर लहान मुलांना सगळ्याच गोष्टींची सवय लावलीच पाहिजे. जास्त काही शिल्लक राहिलं नव्हतं, त्यामुळे तिच्यासाठी मी इथे ओट्सचा चिला बनवून दिला आणि तिच्या फेवरेट प्लेटमध्ये सुद्धा दिला. मिकी माऊसची प्लेट होती आणि तिलाही बऱ्यापैकी आवडते. यामध्ये दिले तर मुलं जास्त आवडीने खातात, त्यामुळे थोडंसं असं वेगळं काहीतरी आपल्याला करावंच लागतं. तर इथे ती निवांत बसली होती. नेहमीप्रमाणे तिचं ब्लँकेट तिला खूप जास्त प्रिय आहे आणि आत्ता सध्या मेन म्हणजे थंडीचे दिवस आहेत, तर त्यामुळे ती नेहमीच घेऊन बसते. तिला तिचं खायला दिलं आणि बऱ्याच वेळेला मी बाकीची कामे सोडून सगळ्यात आधी लहान मुलांचं आपल्याला पाहावंच लागतं, तर ती खायचं सोडून नंतर परत माझ्याकडे मी काही काम करत असेल तर तिकडंच येत असते. माझ्या अंगावरती जो ड्रेस आहे तो साडीचा स्टिच केलेला आहे आणि खरं तर ही मम्मीची साडी आहे जी की मला खूप जास्त आवडली होती. त्यावरचे फ्लॉवर्स वगैरे ती नाजूक डिझाईन खूप जास्तच आवडली होती आणि तिने काही दिवस घातली, पण नंतर तिने घातली नाही, तर मग तिने मलाच दिली होती. तर मी त्यापासूनच हा ड्रेस स्टिच केला आहे, म्हणजे लाँग गाऊन आहे आणि खरंच खूप मस्त आणि कम्फर्टेबल वाटतंय. तर मला दिसतोय कसा ते पण तुम्ही मला नक्कीच सांगा. तसं तर या ड्रेसपासून मी आधीच एक ऑलरेडी ड्रेस स्टिच केलेला आहे, जो की माझा माहेरमध्येच मी ठेवलेला आहे आणि जे काही कापड शिल्लक राहिलं होतं त्यापासून पण मी हा एक दुसरा परत ड्रेस स्टिच केला. आणि त्यासोबतच मी इथे याच्यावरती जो कपडा लावला आहे तर तो दुसऱ्या साडीचा ब्लाऊज पीस आहे, पण याला तो परफेक्ट मॅच झाला आहे म्हणून मी याच्यासोबत स्टिच केला. पण जेव्हा हा ड्रेस मी घातला तेव्हा माझे मिस्टर म्हणजे प्रदीप म्हणाले की एवढा चांगला वाटत नाही आहे, याला काहीतरी थोडंसं वेगळं कर, वेगळं कर, म्हणून मी हा फ्लॉवर यांच्यासाठी बनवला. कधी कधी आपल्या निवडी जपता जपता आपण दुसऱ्यांच्यासुद्धा निवड आवड जपली पाहिजे, म्हणून मग मी त्यांच्यासाठी हे असं मस्त बनवलं.
तुम्हाला कसं वाटतंय तर ते पण मला सांगा, म्हणजे तुम्हाला आवडलं की नाही. त्यांचं म्हणणं होतं की खालचा जो कपडा आहे तो खूप सुंदर दिसतोय, पण वरचा जो रेड कलरचा आहे, जो की मी दुसऱ्या साडीचा ब्लाऊज पीसचा आहे, तो त्यांना तेवढा जास्त आवडला नव्हता. पण मला तर हा खूप जास्त आवडला आहे, कारण या साडीचा जो ब्लाऊज पीसचा कपडा होता तो मी खालच्या साईडला फ्रिल म्हणून लावला आहे आणि थोडासा तो फेंट कलर आहे आणि वर थोडासा अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे म्हणून मी दुसऱ्या साडीचा इथे वापरला होता. तर चला तुमच्यासोबत थोडंसं आज माझं जे काही छोटंसं गार्डन आहे त्याबद्दल काही गोष्टी शेअर करणार आहे. तर झालं असं, माझ्याकडचं जे काही एरिका पाल्म आहे त्याला झाले आता जवळजवळ 2 वर्ष आणि ते आता खराब व्हायला आलेलं आहे, म्हणजे जवळजवळ ते खराब झालेलंच आहे. काय झालं माहीत नाही. आणि मेन म्हणजे आमच्या बाल्कनीमध्ये ऊन अजिबात येत नाही, तर मे बी त्यामुळे झालं असेल, याला थोडंसुद्धा ऊन मिळत नाही. पण माझ्याकडचे जे काही हे स्नेक प्लांट आहेत जे की खूप मोठे झालेले आहेत, ते इव्हन टियापेक्षासुद्धा खूप जास्त मोठे झालेत. इथं येऊन आम्हाला आता 2 वर्ष झालीत, पण टिया जेवढी जास्त मोठी झाली नाही त्यापेक्षा हे स्नेक प्लांट मोठे झालेले आहेत. यांनासुद्धा 2 वर्ष होत येतीलच. आणि आता हे एरिका पाम खराब झाले तर म्हटलं ते आता जास्त दिवस ठेवण्यात पण मज्जा नाही आहे, तर ते या कुंडीमधून काढूया. आणि स्नेक प्लांट खूप जास्त वाढलेत आणि एकाच कुंडीमध्ये त्याचे 4-5 वेगवेगळे प्लांट झाले, तर त्यातलेच मग इकडे शिफ्ट करूयात. तेच काम मी करायला आज सुरुवात केली. तर हे सगळं काम करताना माती खाली सांडणे आणि भरपूर काही गोष्टी घडतात, तर त्यासाठी मी म्हटलं की आज टी शर्टचाच खाली वापर करावा, जे की नंतर व्यवस्थित वॉश करूनसुद्धा ठेवता येईल. तसं तर मी नेहमी पेपर वगैरे खाली अंथरत असते, पण आज मोठे पेपरसुद्धा नव्हते, तर म्हणून म्हटलं टी शर्टचाच वापर करूया. म्हणून मी हा टी शर्ट माझा इथे खाली टाकला, जो की खराब झालेला जुना आहे, आणि त्यावरतीच आता हे सगळं जे काही आहे माझं काम तर ते करणार आहे. डायरेक्टली मी हे प्लांट असं ओढायला पाहत होती, पण ते बिलकुल ओढता येत नव्हतं, तर त्यामुळे मी शेवटी फायनली कुंडी जी आहे तर तीच पूर्ण पालथी घातली आणि अशा प्रकारे ते मला प्लांट मी इथे सेपरेट करून घेत आहे. भरपूर अशी माती गच्च झाली होती आणि मोठे मोठे ढेकूळसुद्धा झाले होते. तर आता ही माती परत रियूज करायची म्हटलं तर याला व्यवस्थित असं फोडावं लागणार. अशा प्रकारे मी पूर्ण हे जे आहे तर ती माती सेपरेट केली आणि आता हे प्लांट जे आहे ते पण सेपरेट करते. जेव्हा केव्हा आपल्याला प्लांट्स चेंज करायचे असतील किंवा काही ना काही चेंजेस करायचे असतील तर त्यावेळेला पूर्ण माती कोरडी झाल्यानंतरच करायला पाहिजे. तसं तर माझी पण पूर्ण माती कोरडी झाली होती, म्हणजे मी 2-3 दिवस आता पाणीच घातलं नव्हतं, जेणेकरून मला हे करायचंच होतं. आणि त्याची जी रूट्स आहेत ते पूर्ण एकदम आतवरपर्यंत खोलपर्यंत गेली होती, त्यामुळे ते इझिली तर काही निघणं शक्यच नव्हतं. खूप जास्त मी त्याला असं हाताच्या साहाय्याने करूनच नंतर मग सेपरेट केलं. आणि आता हे फोडणं पण खूप मोठं काम होतं.
आणि तसं पाहायला गेलं तर माझ्याकडे याचे कुठले टूल्स किंवा काहीही नाही आहे. मी जी काही एक दोन झाडे लावलेली आहेत तर ती असंच घरीच जे काही आहे नॉर्मल कोणत्या पण याच्या साह्याने मी अशा पद्धतीने याला करत असते. तर इथे टिया पण नेहमीच असं काही करत असेल की मध्ये मध्ये येत असते आणि तिला पण खूप जास्त उत्सुकता तर असतेच प्रत्येक वेळेला की मम्मी काय करते, कसं करते हे पाहण्याची. फायनली मी दोन्हीही प्लांट्स जे काही आहेत तर ते काढले आणि परत एक दुसऱ्या प्लांटमध्ये सुद्धा मी माझ्याकडचं जे काही स्नेक प्लांट आहे तर ते त्यामध्ये लावलं. आणि अशा प्रकारे तुम्ही समोर पाहू शकता आता दोन्ही कुंड्यांमध्ये माझ्याकडे स्नेक प्लांटच आहेत, ती पण खूप भली भली मोठी. आणि आता एरिका पाम जे आहे तर ते मला आता टाकूनच द्यावं लागणार आहे, कारण दुसरा काही ऑप्शनच नाही आहे. बघू नंतर कधी जर अजून मिळालं तर परत मी घेऊन येईल आणि लावेन. त्यासोबत इथे मी करवंद जे म्हणतात तर ते पण लावलेले आहे. तर जी काही शिल्लक माती उरली होती ती बाकीच्या कुंड्यांमध्ये टाकली आणि त्यासोबत मग नंतर सगळ्याच कुंड्यांना इथे आता मी पाणीसुद्धा घालून घेते. तर टिया पण मदत करत होती पाणी घालायला, तिला तर पाणी घालायला खूप जास्त आवडतं, पण ती पाणी घालण्यापेक्षा बऱ्यापैकी पाणी तर सांडतच असते. आणि वरतीसुद्धा माझ्याकडे काही मनी प्लांट्स लावलेली आहेत, जवळजवळ 4 आहेत. तर खाली जास्त जागा नसल्यामुळे वरती त्यांना मी आता शिफ्ट केले थोडंसं वेगळं काहीतरी बनवून, कारण तशी तर जागा खूप कमी पडते, पण तरी त्यात बऱ्याच वेळेला आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं आणि मीही तेच करत असते, कारण सगळं जे काही आहे तर ते आपल्याला ॲडजस्ट करूनच जीवनामध्ये पुढे जायचं असतं. सगळ्या प्लांट्सला मी इथं पाणी घातलं आणि बाकीचं जी काही माती वगैरे आहे तर ती खालची व्यवस्थित अशी झाडून ठेवली. आणि फायनली तुम्ही पाहू शकता आता अशा प्रकारे काहीतरी माझं जे काही गार्डनिंग आहे तर ती झालेलं आहे. असा छोटासा आमचा प्लांट्सचा इथे टूर आहे. आणि हे बघा किती भली मोठी माझी स्नेक प्लांट आहेत आणि हे इकडचे माझे बाकीचे जी काही आहेत तर ती मनी प्लांट्स आहेत. इथे टियाची बॅगसुद्धा थोडीशी ओली झाली होती म्हणून मी इथे बाहेर लावली होती वाळण्यासाठी, पण तिला वाटलं की लगेच वाळली आणि ती आतमध्येच घेऊन जायला तयार असते, पण तिला सांगितल्यानंतर मग तिने ती परत लावली. तर अशी पण छोटी मोठी जी काही कामे असतात तर ती आपल्याला घरामध्ये काही ना काही करावीच लागतात. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला मग हा जो टियाचा एक फ्रॉक आहे तर खूप सुंदर असा फ्रॉक आहे, मला तर हा खूप जास्त आवडला होता. तर पण ती आता या फ्रॉकला ती घालत नाही, कारण वरचा जो काही कपडा आहे तर तो तिला अजिबात आवडत नाही, लागते किंवा काही असं तिचं काही कारणे असतात. आणि खालचं जे काही आहे स्मूथ तर ते तिला खूप जास्त आवडतं म्हणून ती ते आवडीने घालत असते. तर आता एवढा चांगला फ्रॉक टाकूनसुद्धा द्यावासा वाटत नाही.
नेहमीप्रमाणेच प्रत्येक गोष्टीमध्ये आपण काही ना काही करत असतो, तर तसंच मी पण आता या फ्रॉकसोबत काय करायचं, कारण हा नवीनच आहे, एकदासुद्धा वॉश केलेला नाही. एक दोन वेळेस जो काही तिने घातला तर तो लगेच काढून ठेवला, असंच झालं होतं. आणि खूप छान आहे, मला तर पहिल्यापासून हा खूप जास्त आवडतो, म्हणून म्हटलं चला याचं काहीतरी बनवूया, म्हणून फायनली हा मी उसवायला घेतला. आणि दोन्ही पण वरचा जो पार्ट आहे तर तो वेगळा केला आणि त्यासोबत खालचा पार्ट पण वेगळा केला. खालचं तिला खूप जास्त आवडतं, तर म्हणून मी विचार केला की यापासून आपण तिच्यासाठी स्कर्ट बनवूया, जेणेकरून हे स्कर्ट जे आहे तर ते तिच्या वापरामध्ये येईल. आणि कपडा पण चांगला आहे, कलर पण चांगला फ्रेश आहे. माझ्याकडे घरीच इलॅस्टिकसुद्धा होतं. बऱ्याच वेळेला मी तिचे जे काही कपडे फेकून देत असते त्यावेळेला पण मी इलॅस्टिक जे काही आहे तर चांगलं असेल तर ते बाजूला ठेवते किंवा बटन्स काहीही असेल सगळं मी असं जमा करून ठेवत असते. आणि खरं तर ही माझी आत्ताची सवय नसून खूप लहानपणापासूनची सवय आहे की खूप छोट्या मोठ्या किंवा कोणत्याही अशा वस्तू गोष्टी मी खूप जपून ठेवते. तर ह्या गोष्टीचा मला लहानपणापासून जी काही होती माझी सवय, याचा मला आता खूप जास्त फायदा होतो. आणि हे तसं तर प्रत्येक गृहिणीमध्ये असलाच पाहिजे, तसं तर असतोच म्हणा, पण ज्यांच्या कोणामध्ये सुद्धा हा काटकसरपणा नसेल तर त्यांनी पण करावा. याचा आपल्याला खरंच आयुष्यामध्ये खूप जास्त फायदा होतो. आणि मग यासाठी मी वरचा जो काही पार्ट आहे तर तिचा असा एक साईड फोल्ड करून घेतला 2 इंचाने आणि इलॅस्टिक जी आहे तर ती यामधून घालत आहे आणि इलॅस्टिक पूर्ण इथं मी फिट करून टाकणार आहे. जेव्हा हा स्कर्ट ती पाहिल तेव्हा तिलासुद्धा खूप जास्त आनंद होईल आणि त्यासोबत आपल्यालासुद्धा असं वाटणार नाही की एवढी सगळी आपण जेव्हा कपडे कष्टाने घेतो तर ते वाया गेले म्हणून. तर त्यामुळे मी आता छान मस्त स्कर्ट बनवून तिला डायरेक्टली देईल तर ती खूप जास्त आवडीने घालेल. त्यात मेन म्हणजे आता हिवाळा पण आहे, तर हिवाळ्यामध्ये असे मऊ मऊ कपडे मुलांना घालायला खूप जास्त आवडतात. फायनली माझा इथे स्कर्ट तयार करून झालेला आहे. नंतर तिला जेव्हा घालायचं आहे तेव्हा कोणत्या पण टॉपवरती ती मॅच करून घालू शकते. सध्या तिला म्हटलं की लगेच घालून पाहूया कसा वाटतोय आणि ती बघा लगेच खूप जास्त आवडीने घालायला तिने सुरुवात केली. नॉर्मली जर तिला मी म्हटलं असतं की ड्रेस घाल तर ती माझ्या जवळसुद्धा आली नसती.
तिने आता स्कर्ट घातलेला आहे आणि तिला खूप जास्त आनंद होत होता की मम्मी तू हे माझ्यासाठी बनवलं का म्हणून. आणि पहा आता किती उड्या मारत आहे, मस्त राऊंड राऊंड करून पाहते. तिला स्कर्ट फ्रॉक म्हटलं की राऊंड करायला खूप जास्त आवडतं आणि आता उड्या मारत मारतच ती घालत होती. तर कसा वाटतोय हा स्कर्ट तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर त्यानंतर आता जो काही बाकीचा कपडा शिल्लक राहिला होता त्यापासून काहीतरी बनवायचं माझं चालूच होतं, कारण हा तर माझा खूप जास्त फेवरेट होता आणि चांगलाच मोठा कपडा होता. यापासून काय बनवायचं हा मी तसं तर आधीच विचार केला होता.
तर फायनली आता चला म्हटलं बनवूया आणि ते तुमच्यासोबत शेअर करूया. जो काही कपडा आहे तर तो सगळाच कपडा मी इथे वापरणार आहे. या कपड्यांवरती वरच्या साईडला असे मोतीसुद्धा त्यांनी लावलेले होते आणि ते मोती मी सगळ्यात आधी काढून घेतले. त्यानंतर अशा प्रकारे चौकोनी मी पूर्ण कट करून घेतला आणि खालच्या साईडला थोडंसं असं क्रॉस मार्किंगमध्ये करून घेतलं आणि तशा प्रकारेच स्टिच करून घेतलेलं आहे, जसं की तुम्हाला आता दिसत आहे. आणि वरची साईड जी आहे ती मी अशा प्रकारे इथे फोल्ड करणार आहे. याला अस्तरसुद्धा लावणार आहे. तसं तर ऑलरेडी याचा अस्तर आहेच, पण मी अजून दुसरं लावणार आहे जेणेकरून एकदम टाईट आणि मस्त राहील. तर याची मी छान अशी इथे पोटली बॅग बनवणार आहे, कारण बऱ्याच वेळेला मी काही व्हिडिओजमध्ये पाहिले की अशा पोटली बॅग असतात आणि माझ्याकडे तसं तर पोटली बॅग नाही आहे. तर ही जर पोटली बॅग बनवली तर खरंच खूप सुंदर दिसेल आणि कपडा पण मस्त होता, त्यासोबत एकदम वेगळा आणि छान आहे. तर म्हणून म्हटलं याची पोटली बॅगच बनवावी. तर अशा प्रकारे 3 इंच वरच्या साईडला आपल्याला सोडायचं आणि असं पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करत असताना मी इथे अस्तरचा पण लगेच वापर केला आणि अस्तरसहित आपल्याला हे फोल्ड करून घेणार आहे. तर यामध्ये वरच्या साईडला आपल्याला डबल शिलाई मारावी लागते. जेव्हा आपण फोल्ड करून शिलाई मारतो तर तेव्हा त्याच्यावरती एक दाब शिलाईसुद्धा आपल्याला मारून घ्यायची आणि त्यासोबत खाली एक इंच सोडून शिलाई मारायची आणि परत अजून 1 इंच सोडून शिलाई मारायची. नेहमीप्रमाणेच माझं ठरलेलं असतं की कोणतीही वस्तू गोष्ट वाया जाऊ नये, तर तेच मी इथे करत आहे. तर तुम्ही पण तुमच्याकडे जर असे छोटे मोठे कपडे असतील त्यांचा तुम्ही अशा छान छान पोटली बॅग किंवा दुसऱ्या तुम्हाला वेगळ्या कुठल्या बॅग आवडत असतील तर त्या बॅगसुद्धा बनवू शकता. खूप मस्त बॅग तयार होतात आणि घरच्या घरी आपल्याला एवढं छान जर आपल्याला येत असेल तर का करायला हरकत नाही. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, जेव्हा बॅगचा फायनल लुक पाहाल तर तेव्हा तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडेल. पोटली बॅग बनवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अशा दोन दोन नॉट घालायचे असतात. एक एका साईडने घालायची आणि एक दुसऱ्या साईडने अशा दोन नॉट घालायच्या असतात. तर इथे मी वेगळ्या कुठल्या नॉट बनवल्या नाही आहेत, कारण जो कपडा माझा होता तो तुम्ही पाहिला आहे की पूर्ण इथे मी युटिलाइज केलेला आहे, काहीही कपडा शिल्लक उरलेला नाही आहे. तर फक्त जो काही शोल्डरचा थोडासा कपडा होता तोच शिल्लक राहिला आहे आणि याला मॅचिंग असा माझ्याकडे दुसरा पण कपडा नव्हता. पण मी आधी जो एक व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवले की या गोटापट्टी लेस मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या आणि ही सिल्वर कलरची जी लेस आहे तर ती याला मॅचिंग होईल म्हणून मी हीच लेस इथं घेतली आणि लेसच्याच मी असे नॉट म्हणून इथे वापर करते, जे ही लेस मॅच तर होतेच पण त्यासोबत दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. तर सध्या तरी मी याचाच वापर करते. तर दोन्ही साईडने मी अशा प्रकारे इथे लेस जी आहे तर ती घालून घेणार आहे. 20 ते 23 इंचाची लागते, म्हणजे तुम्ही आता जी तुमची बॅग कुठली बनवताय त्यापेक्षा खालीच्या साईडला जास्त एक्स्ट्रा सोडलं गेलं पाहिजे, एक 5-6 इंच अशा प्रकारे आपल्याला हे लेस घ्यायची आहे. तर मी इथे 23 इंचाची लेस घेतली आहे आणि आता दोन्ही साईडने काढून झाल्यानंतर यामध्ये मी मोतीसुद्धा ॲड करणार आहे. तर तुम्हाला आता पुढे दिसेलच की कशा पद्धतीने मी इथे मोती पण ॲड करते. एका साईडवरून जेव्हा आपण दुसऱ्या साईडला लेस काढतो तर त्यानंतर मी इथे लगेच मोती ॲड केलेले आहेत किंवा डायरेक्टली तुम्ही एका साईडवरून दुसऱ्या साईडला काढायची आणि दुसऱ्या साईडवरून परत इकडच्या साईडला काढायची. अशा प्रकारे काढल्यानंतर आता मी इथे मोती ॲड करून अशी नॉट बांधून घेणार आहे आणि ही नॉट आतमधल्या साईडला गेली पाहिजे अशा प्रकारे ओढून घ्यायचं, जेणेकरून ती बाहेर दिसली नाही पाहिजे. तर मोतीच्या ऐवजी आपण इथे लटकन बनवून सुद्धा लावू शकतो, छान दिसतात, एकदम मस्त दिसतात. तर अजून मी नंतर काही बनवणार आहे बॅग, तर त्यावेळेला मी नॉटवाले म्हणजे नॉट तर बनवणारच, पण त्यासोबत लटकनसुद्धा त्याचेच बनवणार आहे कपड्याचे, त्यावेळेला मी ते शेअर करेल. पण सध्या ही माझी मोतीवाली बॅग आहे, कारण ही व्हाईट कलरची तर बॅग आहेच, पण त्यासोबत याच्यावरती सुद्धा तुम्ही पाहू शकता छोटे छोटे मोती आहेत आणि हे याला मॅच होतील आणि दिसायलासुद्धा ते खूप सुंदर दिसेल, म्हणून मी याला मोती लावलेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मी जी नॉट आहे तर ती आतमध्ये घेतली आहे आणि दोन्ही साईड करून आपल्याला सेम असंच मोती लावून घ्यायचे आणि पूर्ण बॅग तयार झालेली आहे. आता फायनली आपल्याला याच्यासाठी हँडल लावायचा आहे. तर हँडलसाठी पण परत आपल्याला एखाद्या मोठ्या जाडसर लेसचा वापर करावा लागतो किंवा मोठी अशी जाडसर नॉट बनवावी लागते किंवा दुसरं कशाचं तरी आपल्याला हँडल बनवावं लागतं. पण मी यावेळेस तसं वेगळं काहीही न करता अजून खूप जास्तच वेगळं करत आहे. तर ते म्हणजे पूर्ण जे माझ्याकडे हे व्हाईट कलरचे मोती होते तर त्याचंच मी इथं हँडल बनवत आहे. तर हँडल बनवण्यासाठी मी मोती इथं अशा प्रकारे ओवून घेतलेले आहेत आणि हे 10 ते 12 इंच असे आहेत, म्हणजे पूर्ण टोटल जर तुम्ही चेक केलं तर 10 ते 12 इंचाचं हँडल बनवलेलं आहे. आणि हे जे आहे तर आपल्याला सुई दोऱ्याच्या साहाय्याने असं स्टिच करून घ्यायचं आहे, पण मी सुई दोऱ्याच्या साहाय्याने न स्टिच करता याच्या एक्स्ट्रा भरपूर अशी धागा होता तर त्यामुळे मी तोच डायरेक्टली इथे मशीनवरती शिवून घेते. आणि दोन्ही साईडने ही मोत्याची जी माळ आहे तर ती अशी व्यवस्थित शिवून घ्यायची. तसं तर तुम्ही स्टिच करूनच घ्या, नॉर्मली सुई धाग्याने आपण जर याला व्यवस्थित असं स्टिच केलं तर निघायचा काहीही प्रॉब्लेम होत नाही. फायनली ही मस्त अशी इथे माझी पोटली बॅग तयार करून रेडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा अशा छान छान घरी कपड्याच्या बॅग बनवू शकता.